नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या आणि त्यापासून बनणारे पदार्थ बघतोय. तर हिवाळ्यामध्ये वांगी खूप छान चवीला असतात. तर आज आपण मोठ्या भरताच्या वांग्यापासून रोटका करणार आहोत. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला वांग्याचा रोटका करण्यासाठी सगळ्यात प्रथम भरताचं वांगं लागणार आहे. त्याबरोबर ही मी मिश्रपीठं घेतलीत. मिश्रपीठं म्हणजे यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, उडीद हे सगळं मिश मिश्रणाचं पीठ आहे. ह्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, लसूण घेतलेला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी ही जिरेपूड आहे, त्याचबरोबर जिरे आहेत, हिंग आहे, हळद हळद आहे आणि हिंग आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण टोचा मारून वांगं भाजून घ्यायचं आहे गॅसवर. त्याचबरोबर लसूणसुद्धा भाजून घ्यायचं आहे, हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. सगळं हे गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपण वांगं असं छान भाजून घ्यायचं आहे आणि मिरच्या आणि लसूण जो भाजलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. थोडी कोथिंबीर मळताना लागणार आहे म्हणून ठेवायची आहे. मी थोडी मोठी मोठीच कोथिंबीर ठेवलेली आहे. त्याचबरोबर जिरे लागणार आहेत आणि थोडीशी जिरेपूड पण लागणार आहे, कारण जिरेपूडही आपण भाजून केलेली असते, ह्याचा स्वाद वेगळा येतो. आपलं वांगं छान भाजून झालेलं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपलं सगळं मिक्स पिठांचं मिश्रण आहे ते घालायचं आहे. छान हे मळून घ्यायचं आहे. थोडीशी हिंग, हळद आणि जे आपण वाटण मिक्सरमध्ये केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर आणि लसूण आहे जो आपण गॅसवर भाजून घेतलेला आहे. ह्याची चव अतिशय छान लागते, खरपूस मस्त छान चव लागते. आता हे एकसारखं मळून घ्यायचं आहे. गरज लागली तरच आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. असं छान मळल्यानंतर गोळा होतो. आता मला ह्याला पाणी लागलेलं नाही आहे. आता मी छान हे एका कापडावर थापणार आहे आणि तव्यावर छान शेकून घेणार आहे. असं आपण छान कापडावर थापून घ्यायचं आहे आणि आपल्या पॅन गरम झालेला आहे, पॅनवर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्याच्यावर छान खरपूस भाजून घ्यायचं. असं छान दोन्ही बाजूनी मस्त छान भाजून घ्यायचं आणि आपण लोणी किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता.